शेतातील कपाशीला फवारणी करण्यासाठी शेततळ्यातून पाणी काढताना शेतकऱ्याचा शेततळ्यात पडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना बुधवार तारीख 28 रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास आडगाव खुर्द, ठोंबरे, तालुका छत्रपती संभाजीनगर येथे घडली. श्रीमंत संताराम वानखरे, वय 44 वर्षे असे मृत्यू झालेल्या शेतकऱ्याचे नाव असून ते आपल्या शेतात असणाऱ्या कपाशीला फवारणी करण्यासाठी शेतात गेले होते. कपाशीच्या पिकांवर सध्या विविध रोगांचा प्रादुर्भाव झाल्याने व पावसाने उघडीप दिल्याने कपाशीच्या पिकांवर फवारणीचे काम सध्या जोमाने सुरू आहे. मात्र आडगाव परिसरात गेल्या 3-4 दिवसांपासून लाईट नसल्याचा आरोप येथील शेतकऱ्यांनी केला असून यामुळे फवारणीसाठी व जनावरांसाठी शेतकऱ्यांना सध्या विहिरीतून किंवा शेततळ्यातून पाणी हाताने शिंदून घ्यावं लागत असल्याने शेततळ्यातून पाणी घेत असताना श्रीमंत वनखरे यांचा तोल जाऊन ते शेततळ्यात पडले.